NAVSURYA NEWSमध्ये आपले स्वागत आहे. बिडकीन येथील फळ विक्रेत्याला तीन जणांकडून मारहाण. पैठण तालुक्यातील बिडकीन येथील श्री सबो विद्यालय समोरील एका फळ विक्रेत्याला तिघा जणांकडून जबर मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आले. सविस्तर माहिती अशी की सबो विद्यालय समोर फळ विक्रेता हुजेब आसिफ बागवान कडे केळी घेण्यासाठी आलेल्या ग्राहकांनी केळी दाबून पाहिली. विक्रेताने सांगितले, केळी दाबू नको. त्या दोघांमध्ये हुज्जत व बाचाबाची झाली. काही लोकांनी हा चालू असलेला वाद मिटवला. त्यानंतर वाद घालणारे व्यक्ती राहणार गिरनेर तांडा, तालुका जिल्हा औरंगाबाद जाऊन परत वाद घालण्यासाठी तीन जण दुचाकीवर परत येऊन त्या फळ विक्रेत्याला लोखंडी मोजमापाने डोक्याला जबर मारहाण केल्याने रक्तबंबाळ होऊन मोठी दुखापत हुजेब बागवान त्या फळ विक्रेत्याला झाली. नागरिकांनी जखमी झालेल्या हुजेबला उपचारासाठी बिडकीन ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी प्रथम उपचार करून औरंगाबाद येथे शासकीय रुग्णालयामध्ये हलवले. या मारहाणीतील राहुल जयसिंग चव्हाण, वय 24 वर्षे, राहणार गिरनेर तांडा यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून यातील दोन आरोपी यांच्या विरोधात बिडकीन पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्याची प्रतिक्रिया चालू आहे. NAVSURYA NEWS network, Bidkin, Aurangabad.